भाजपमध्ये अनेक वेळा तुमची चर्चा आहे की तुम्ही परत जाताय, परत जाताय, काय खरं आहे?
जाणार आहे ना,
कधी?
वाट बघा.
लवकरच होईल.
पण कुठं अडलंय कुठं नेमकं?
कुठेच काय अडलेलं नाही, माझ्यामुळे अडलेलं आहे.
तुमची अजून इच्छा नाही जायची?
मी योग्य वेळी मी जाणार आहे.
पण तुमची अमित शहाची भेट झाली सांगितलं जात आहे, मग तिकडून ग्रीन सिग्नल आलाय दिल्लीवरून.
हो, अमित शहांची माझी भेट झाली, नड्डाजींची भेट झाली, वरिष्ठ नेत्यांची भेट झाली, गडकरी साहेबांची भेट झाली. मागच्या आठवड्यामध्ये साऱ्यांना मी भेटलो. भेटीगाठी आता आहे, भाजपमध्ये जाण्याच्या प्र याच्यामध्ये तर होणारच आहे.
पण मग गिरीश महाजनांकडनं काही त्याच्यात आडकाठी आणली जाते असं सांगितलं जात आहे, चर्चा तशा काय सांग?
नाही, वरिष्ठ आहे गिरीश महाजन कोण? अमित शहा नड्डाजींची जर परवानगी असेल आणि देवेंद्रजीची संमती असेल तर कोण अडवू शकतं?
पण मग देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भात काय बोलणं झालंय?
त्यांनी सांगितलं वारंवार, मी काही कुणाला सम अडवलेलं नाही, माझी संमती आहे. भाजप जर विस्तारात असेल, वाढत असेल, भाजपला मदत असेल तर माझी तयारी असं देवेंद्रजींनी वारंवार सांगितलेलं आहे. चला,
सर, एक एक व्हिडिओ जो आहे तो सध्या मिळालेला आहे. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकाच लिफ्टमधून जातानाचा व्हिडिओ समोर आलाय. एक वेगळ्या चर्चा राजकीय सुरू झालेली आहे.
नाही नाही, तुम्हाला आता इथून जाताना दुसरी जागा चर त्या चर्चेला काही अर्थ नसतो. असं नेहमीच एकत्र जात असतो आपण विधानसभेमध्ये किंवा विधानसभेच्या बाहेर. ज्यावेळेस एकत्र नेते जात असतात तर त्याचा अर्थ असा नाही की काहीतरी त्याच्या माध्यमातून नवीन काही निर्णय होणार आहे.
अं, तुम्ही ओबीसी नेते आहात, मराठा ओबीसी वाद पेटलेला आहे, त्यावर काय सांगताय?
आता भाऊ.
वारंवार आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यायला हरकत नाही आणि त्यामुळे ओबीसी.